नमस्कार, माझ्या फुल क्राफ्ट बाय पूनम या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. तर इथे माझ्या हातात तुम्ही पाहू शकता ही सोनचाफ्याची जी आहेत ती फुलं आहेत. तर ही मी स्टोअर करून ठेवली आहेत या बॉटलमध्ये. ही काचेची बॉटल आहे, याला 3 वर्ष झालेली आहेत. तर ही फुलं कशा पद्धतीने आपण स्टोअर करून ठेवू शकतो तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजिबात काहीही झालेलं नाही, अगदी 3 वर्ष झालेली आहेत ह्या फुलांना. याच महिन्यामध्ये मी स्टोअर करून ठेवली होती 3 वर्षापूर्वी. तुम्ही इथे पाहू शकता. चला तर आपण पाहूया ही फुलं कशा पद्धतीने स्टोअर करून ठेवायची. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही फुलं जी आहेत ती स्टोअर करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला सोनचाफी लागणार आहेत. जेवढी जास्त तुमच्याकडे असतील तेवढी मोठी बॉटल तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे थोडी कमी आहेत म्हणून मी इथे छोटी बॉटल वापरत आहे. तर इथे मी काचेची बॉटल व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक प्लास्टिकचा छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि पाणी लागणार आहे आपल्याला. तर सर्वात आधी इथे आपण बॉटलचे कॅप जे आहे ते ओपन करून घेऊया आणि हे सगळं पाणी याच्यात पूर्ण इथपर्यंत भरून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी इथपर्यंत हे पाणी बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे. आपल्याला कमी भरायचं आहे कारण याच्यामध्ये जेव्हा फुलं जातील तेव्हा पाणी बरोबर येत राहणार आहे. याला काही अतिरिक्त वस्तूंची गरज पडणार नाही, फक्त पाण्याची आपल्याला इथे गरज पडणार आहे. मी ही जी माझी बॉटल आहे याच्यात मी फक्त पाणी भरलेलं आहे आणि याला मी कॅपला इथे ना मेण लावलं होतं, त्याची काहीच गरज पडत नाही हे मला नंतर समजलं. मेण लावलं त्यामुळे ती खराब दिसत होती म्हणून इथे मी याला कापड बांधलेलं आहे. आपल्याकडे याच्या कॅपला लावण्यासाठी इथे प्लास्टिकचा जो आहे ती पिशवीचा तुकडा आहे, त्यामुळे याला मेणाची काहीच गरज नाही. तर आता सुरुवात करूया. तर इथे ही फुलं जी आहेत ती घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या बॉटलमध्ये जी आहे ती एक एक करून भरून घ्यायची आहे. काळजीपूर्वक भरायची आहे जेणेकरून ही आतमध्ये तुटून जाऊ नये. तर पहिलं चाफं जे आहे ते बघा अशा पद्धतीने आपण भरून घेतलेलं आहे बॉटलमध्ये. त्यानंतर बाकीची सर्व फुलं याच्यामध्ये टाकून घेऊया. एक एक करून सर्व फुलं याच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायची आहे.
तर इथे सर्व फुलं जी आहेत ती भरून घेतलेली आहेत. पाणी थोडंसं वर आलं. आता आपण पूर्ण बॉटल जी आहे इथपर्यंत पाण्याने भरून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी स्टिक घेतलेली आहे एक, ती अशा पद्धतीने याच्या आतमध्ये टाकायची आणि फुलं जी आहे ती व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला जशा पद्धतीने पाहिजेत त्या पद्धतीने इथे सेट करून घ्यायची आहे. पाकळ्या मोडणार नाहीत याची व्यवस्थित दक्षता घेऊन नंतरच ह्याला सेट करायचं आहे. इथे आपण फुलं जी आहेत ती व्यवस्थित याच्यात टाकून घेतलेली आहेत आणि सेट करून घेतलं. त्यानंतर अजून थोडंसं इथे मी पाणी टाकून घेते, अगदी वरपर्यंत. तर इथे व्यवस्थित आपण पाणी जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ही जी आहे प्लास्टिकचा जो कागद आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि याला मी थोडंसं राऊंड शेपमध्ये कट करून घेणार आहे. इथे मी हा कागद कट करून घेतला. आता याच्यावरती आपल्याला हा ठेवून घ्यायचा आहे आणि हे जे कॅप आहे ते अशा पद्धतीने याला व्यवस्थित घट्ट असं लावून घ्यायचं आहे. झाकण जे आहे ते पाहू शकता इथे मी घट्ट लावून घेतलेलं आहे. पण चेक करूया याच्यातून पाणी बाहेर पडतंय का ते. तर याच्यातून पाणी बाहेर पडत नाहीये. व्यवस्थित हे झाकण जे आहे ते गच्च लागलेलं आहे. तुम्हाला जर अजून याच्यात म्हणजे असं वाटत असेल की पाणी वगैरे बाहेर येणार आहे, याची एकदम आपल्याला काळजी घ्यायची आहे की बाहेरची हवा आतमध्ये जाऊ द्यायची नाही. तर त्यासाठी इथे मी मेण लावलं होतं. तुम्हाला जर वाटत असेल गरज लागेल असं वाटत असेल तर तुम्ही मेणबत्ती घ्यायची, ती विरघळावायची आणि याच्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचं आणि हे खराब दिसत असेल तर त्याच्यावरती आपण कापड गुंडाळून ठेवायचं आहे. तर आपली ही जी फुलं आहेत सोनचाफ्याची ती आपण ह्या बॉटलमध्ये कशा पद्धतीने स्टोअर करायची हे तुम्हाला सांगितलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही ज्या आहेत त्या बॉटल्स, ही आहे 3 वर्षापूर्वीची फुलं, यांचा कलर थोडासा गेलेला आहे आणि ही जी फुलं आहेत ती आपण यावर्षी स्टोअर करून ठेवली. आता आपण पाहूया ही फुलं आपण किती वर्ष आपण टिकवून ठेवणार आहोत. तरी मला वाटतं 5-10 वर्ष तरी होतील. माझ्या आजोबांनी जी आहेत ती 10 वर्षापूर्वी बॉटलमध्ये फुलं स्टोअर करून ठेवलेली. एकदम मोठी बॉटल होती तेव्हा आमचा चाफा जो आहे तो खूप मोठा होता.
तर ती 10 वर्ष आपण टिकवून ठेवली. त्यानंतर घर जेव्हा दुसरं बांधलं तेव्हा ती फुलं जी आहे ती खराब झालेली होती. तर आता आपण पाहूया ह्या बॉटलमधली फुलं किती दिवस टिकणार आहेत. तर ह्याला आपण जास्त खदळवायचं नाही, जेणेकरून ही फुलं जी आहेत ती एकदम विस्कटून जाईल. तसं आपण काही करायचं नाही, एका जागेवर स्थिर ठेवायची आहे. धन्यवाद.